नमस्कार. फिल्म इंडस्ट्रीमधून एक अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. दीर्घकाळापासून आजाराचा सामना करणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्रीने अखेरचा श्वास घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री रॉकेल वेल्च यांचे निधन झाले आहे. त्या ब्याऐंशी वर्षाच्या होत्या. एकोणीसशे साठच्या दशकात त्यांनी त्यांच्या अभिनयाने अनेकांवर मोहिनी घातली होती. त्या दीर्घकाळापासून आजारी होत्या आणि याच आजारपणामध्ये त्यांचे निधन झाले आहे. रॉकेल यांना साठ ते सत्तरच्या दशकातील आयकॉन मानले जायचे. त्यांनी गोल्डन ग्लोब पुरस्कारावरही आपले नाव कोरले आहे. याच दशकांच्या त्यांच्या कारकिर्दीत त्या पन्नास टी व्ही मालिकेमध्ये झळकल्या होत्या. वेल्च केवळ अभिनेत्रीच नाही तर गायिका देखील होत्या. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.